नमस्कार.
नमस्कार.
मी आज आशिष विधातेजी हे जे नैसर्गिक शेती करतात त्यांच्याकडे पुण्यामध्ये आले. यांच्या चारही बाजूला, कंपाऊंडच्या चारही बाजूला पूर्णपणे कॉन्क्रीटचं जंगल आहे आणि त्यांनी जे त्यांचं जंगल उभारलं आहे त्याला आपण पूर्णपणे खाद्य जंगल आणि नैसर्गिक पद्धतीने, सेंद्रिय पद्धतीने असं म्हणू शकतो. आज आपण त्यांचा छोटासा बेड बघणार आहोत. आशिषजी, हा जो तुमचा बेड आहे याच्या संदर्भामध्ये थोडीशी माहिती आपल्या लोकांना द्या.
हा जो बेड आहे हा 1.5 फुटाचा आहे आणि ह्यात घनजीवामृत आणि लिंबोळी पेंड भरलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण स्ट्रॉबेरी लावलेली आहे ह्या सीझनची. तर ही स्ट्रॉबेरी आपण एक एक वीत अशी लांब लावलेली आहे आणि त्यात नायट्रोजन फिक्सिंगसाठी कोथिंबीर आणि मेथी लावलेली आहे, ती दिसते. आणि हे आंबट चुका वगैरे हे नॅचरली आलेलं आहे. आणि हे जो घेवडा आहे तो पण नायट्रोजन फिक्सिंगचं काम करणार आणि मधमाशांना अट्रॅक्टिव्ह करण्यासाठी तो लावलेला आहे आपण ट्रॅप म्हणून.
आपल्या एक लक्षात येतं की ज्या वेळेला आपण मल्टीक्रॉपिंग करतो त्यावेळेला जमिनीमध्ये जी अन्नद्रव्य असतात किंवा हवेत जी अन्नद्रव्य असतात ती एकमेकांना देत हे सहजीवनानं झाडं वाढत असतात. आणि त्याचा उपयोग करून, या तंत्राचा उपयोग करून की मल्टीक्रॉपिंग करणं किंवा नो टिलिंग म्हणजे खोदकाम न करणं, खोदकाम न केल्यामुळे जमिनीमधले मायक्रोब्स किंवा फंगस यांची जी मोठी सोसायटी असते ती संरक्षित करणं, ज्याच्यामुळे जमिनीचा पोत सुधारत जातो, राखला जातो आणि ते एकमेकांना मदत करतात. म्हणजे माझं मी जगू दे, माझं अन्न मला मिळू दे एवढाच विचार वनस्पती करत नाहीत. ते एकमेकांना मदत करत स्वतःही वाढत राहतात. आणि नेमका या तंत्राचा वापर आशिषजींनी पुण्यामध्ये, अगदी मध्यवर्ती पुण्यामध्ये केलेला आहे आणि त्याला आपण सगळ्यांनी जरूर भेट द्यावी. त्यांचा ॲड्रेस आणि फोन नंबर आपण खालती देऊया.